मिरजगाव येथील श्री क्षेत्र गंगापूर पायी दिंडीचे स्वागत अल्पोपहाराची सोय करून तनपुरे उद्योग समूहाच्या वतीने वारकऱ्यांचे स्वागत करण्यात आले.
खांदी पताका घेऊनी वारी,
बघा निघाली निघाली सारी विष्णुमय झाली.
माळ तुळशीची शोभे गळा,
गंध वैष्णवांच्या भाळी वारी निघाली निघाली.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव.
कर्जत तालुक्यातील मिरजगाव येथे तनपुरे पेट्रोलियम तनपुरे उद्योग समूहाच्या वतीने श्री क्षेत्र गंगापूर येथील श्री विठ्ठल आश्रम पायी दिंडी पालखी सोहळ्याचे स्वागत करण्यात आले. यावेळी तनपुरे कुटुंबियांच्या वतीने पालखीचे स्वागत करून आरती करण्यात आली. तर पायी दिंडी पालखी सोहळ्याचे हरिभक्त परायण गादामूर्ती रामभाऊ राऊत महाराज यांच्या शुभ हस्ते तनपुरे कुटुंबियांना मानाचा नारळ देण्यात आला. यावेळी हरिभक्त परायण राऊत महाराज यांचा तनपुरे कुटुंबियांच्या वतीने सत्कार करण्यात आला. श्री क्षेत्र पंढरपूरकडे निघालेल्या पायदिंडीत वारकऱ्यांना उद्योजक विलास तनपुरे कुटुंबियांच्या वतीने अल्पोपहाराची सोय करण्यात आली होती. यावेळी मारुतराव तनपुरे, उद्योजक विलास तनपुरे, मीनाक्षी विलास तनपुरे, विकास तनपुरे, विनीता विकास तनपुरे, रवींद्र तनपुरे, ऋतुजा रवींद्र तनपुरे, उद्योजक रावसाहेब खिळे, गंगाधर बोरुडे, हरिभक्त परायण राजेंद्र गोरे महाराज, अभंग बोरुडे, सलीम आतार, रामचंद्र निंबोरे, सागर पवळ, संभाजी बोरुडे, बंडू राऊत यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री क्षेत्र गंगापूर येथील विठ्ठल आश्रम पायी दिंडी पालखीतील वारकऱ्यांना मिरजगावच्या तनपुरे उद्योग समूहाच्या वतीने गेली अनेक वर्षांपासून अखंडितपणे अल्पोपहाराची सोय करण्यात येत आहे. अल्पोपहारानंतर मिरजगाव येथून पायी दिंडी सोहळ्याचे श्री क्षेत्र पंढरपूरकडे प्रस्थान झाले.
श्री क्षेत्र गंगापूर श्री विठ्ठल आश्रम या ठिकाणाहून श्री पंढरपूरला गुरु बाबांच्या समवेत दिंडी निघालेली आहे. आज या ठिकाणी काय तनपुरे पेट्रोलियम या ठिकाणी नाश्त्यासाठी पोहोचलेली आहे. बाबांच्या बरोबर वारी करण्यासाठी भाविकांना जो आनंद असतो तो आनंद स्वर्गात सुद्धा अनुभवायला येत नाही. अशा प्रकारे यावर्षी प्रतिवर्षाप्रमाणे इथपर्यंत सुखरूपानं अशा प्रकारची दिंडी पोहोचलेली आहे. वाटेने कुठलाही अशा प्रकारचा त्रास झालेला नाही. दिंडीमध्ये एकदम शिस्तबद्ध पद्धतीनं दिंडी चालली जाते आणि चाळीस वर्षापासून जवळपास ही दिंडी सुरू आहे. इथं तनपुरे पेट्रोलियम या ठिकाणी हे बारा वर बा बारावं वर्ष आहे, म्हणजे एक तप झालेलं आहे या ठिकाणी.
पुढचे आमदार आप्पासाहेब माने, अण्णासाहेब माने यांची आमच्याबरोबर वेळी ज्या टायमाला झाली, त्यांची मुलगी आमच्या परिवारामध्ये दिली.
बंद करा ना थोडं.
त्या दिवसापासून आम्ही या दिंडीची सेवा करतो. आमचं भाग्य आहे की या दिंडीची सेवा करायची, राऊत महाराजांची करण्याची आम्हाला संधी मिळाली. त्याबद्दल मी तनपुरे पेट्रोलियमच्या वतीने विलास तनपुरे त्यांना धन्यवाद देतो आणि पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होतो. जय हरी.
हा दिंडीपायी सोहळा बारा वर्षापासून आपल्या तनपुरे पेट्रोलियम इथं विलास विलासराव तनपुरे साहेब यांनी जो अन्नदानाचा लाभ घेतलेला आहे, हा अन्नदानाचा लाभ सगळ्यात श्रेष्ठ आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे आणि ते मुखी गेल्यानंतर जोपर्यंत अन्न पोटात आहे तोपर्यंत ते आतून रक्ताच्या थेंबा थेंबातून दुवं देत असतं. म्हणून अन्नदानाला सगळ्यात जास्त मोठं पवित्र आहे, हा महत्व आहे. आणि ह्या वारीमुळं हा इतका आनंद हा त्रिभुवनात नाही, हा आनंद जो मिळतो आपल्याला. आता आम्ही ज्या पंढरपूर ज्या वाऱ्या आम्ही आता साहेबाकडे मला वाटतं पाच सहा दिंड्या आहेत, सगळ्या सहा दिंड्या आहेत. म्हणजे मिरजगाव परिसरातून जवळजवळ लाखो भाविक जातात. आम्ही सगळ्यांना हे अन्नदान पुरवलं जातं. लग्न कार्याला आम्ही जास्त महत्व देत नाही, पण वारीचा तुमचा आमचा काही संबंध नाही, काही सोयरे नाही. परंतु बिगर सोयरेने तुम्ही येताय आणि कुठल्याही पद्धतीचं आडेआडे न करता आमची भाजी भाकरी आमटी भाकरी गोड करून खाता, त्यामुळं आम्हाला जास्त आनंद मिळतो. म्हणून आम्ही जास्त वारकऱ्यांची सेवा करतो, सोयऱ्यांची कमी करतो. धन्यवाद. जय हरी.
प्रतिनिधी मोहम्मद पठाणसह Nayum Pathan, news today twenty four, Karjat.